आत्ता जे तुमचं व्यक्तिमत्व बदललेलं आहे, तुमच्यामध्ये जो बदल झालेला आहे तो बदल कुठल्या व्यक्तींना बघवत नाहीये किंवा त्या व्यक्ती अशा आश्चर्यचकित झाल्यात की अरे बापरे, हे काय आहे, हे व्यक्तिमत्व काय आहे, या व्यक्तीमध्ये, हिच्यामध्ये किंवा याच्यामध्ये इतका मोठा बदल कसा झालेला आहे. तर त्यांना याचं फार आश्चर्य होते. अजूनही काही नकारात्मक ऊर्जा त्यांच्यामध्ये असेल की अजूनही ती आपण म्हणतो ना जळफावृत्ती थोडीशी आहे. अगो बाई, म्हणजे एवढी वाईट परिस्थिती असून सुद्धा त्याच्यातून सुद्धा इतकं स्ट्रॉंगली हे व्यक्तिमत्व बाहेर येते. द चॅरिएटर आज फार रिपीट होते हे वाक्य. मी म्हटलं ना, स्ट्रॉंगली एनर्जी असती, कर्माची एनर्जी. ज्यावेळेस तिथं न्याय निवाडा होतो, त्याला विरोध होतो, त्याच्यावर तुमचा त्या नकारात्मक जी काही विचार असतात, व्यक्ती असतात, त्यावर तुम्ही विजय मिळवता, त्यावेळेस ती एनर्जी येते. टेन ऑफ कप्स. तुमच्या फॅमिलीमधलेच, तुमच्या कुटुंबातले जवळच्या व्यक्ती पण अशा आहेत काही की ज्यांनी तुमचं व्यक्तिमत्व अचानक इतकं स्ट्रॉंग झालेलं किंवा बदललेलं, थोडंसं त्या आश्चर्यचकित आहेत. सिक्स ऑफ कप्स, एखादं पास्ट लाईफमधली तुमची the hangman, knight of swords, the lovers. आज लवर्सची एनर्जी खूप स्ट्रॉंगली येते. म्हणजे पास्ट लाईफमध्ये जे स्वतःहून तुमच्याकडे आले होते, एक कमिटमेंट दिली होती, मैत्रीचा हात तुमच्या पुढे ज्यांनी भविष्यकाळा भूतकाळामध्ये तुमच्याकडे आले होते, ते त्यांनी मैत्रीचा हात तुमच्या पुढे केला होता. असं सुंदर नातं, सुंदर प्रेम, तीही व्यक्ती आज अचंबित आहे की काय बदल झालाय तुमच्यामध्ये, तो बघून त्याही आश्चर्यचकित झाले आहेत. फॅमिलीचं कार्ड आहे, तुमच्या फॅमिलीमध्ये पण, तुमच्या कुटुंबातील पण अशा काही व्यक्ती आहेत की तुमचे नातेवाईक की त्यांनाही या गोष्टीचं फार. King of pentacles, three of cups, third party. ज्या व्यक्तीमुळे तुमची तुमच्या नात्यामध्ये ताटातूट झाली, ज्या व्यक्तीने हे सगळं केलं, थर्ड पार्टी, स्ट्रॉंगली एनर्जी आहे, ती थर्ड पार्टी सुद्धा आश्चर्यचकित आहे की इतकं सगळं काढून घेऊन सुद्धा डेथ, लवर्सच्या खाली डेथचं कार्ड, the empress, अतिशय सुंदर card, king of cups, the emperor, अतिशय सुंदर एनर्जी, the tower. Cards बघा कसे येतात, page of pentacles, page of swords, Ten of Pentacles, Seven of Pentacles. माझं रिडिंग असं होतं की आत्ता तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये जो बदल झालेला आहे, म्हणजे कुठ कोणत्या व्यक्ती अशा आहेत की त्या आश्चर्यचकित झाल्या तुमच्यातला बदल पाहून, तर अशा दोन तीन एनर्जीज आहेत अशा. एक तर तुमचं असं नातं पास्ट लाईफमधलं की ज्यांनी तुम्हाला प्रामाणिक प्रेमाची कमिटमेंट दिली होती, मैत्रीची कमिटमेंट दिली होती, अशी व्यक्ती आज तुमच्याकडे परत वळून पाहतीये. तुमच्याकडे पुन्हा ते असे पाहतायत की ज्या व्यक्तीला मी सोडून आलो, इतक्या वेदना दिल्या, त्या व्यक्तीचं आज व्यक्तिमत्व काय आहे, ती काय आहे. खूप स्ट्रॉंगली त्यांनी तुम्हाला कमिटमेंट दिली होती भूतकाळामध्ये, त्या व्यक्ती आज तुमच्याकडे. आणि थर्ड पर्सन, थर्ड पर्सन म्हणजे ज्या व्यक्तीमुळे, अशी तिसरीच व्यक्ती, तुमच्या कुटुंबातीलच एखादी व्यक्ती पण असे असू शकते, कुटुंबातील पण तुमच्या अशा व्यक्ती आहेत की तुमचं बदललेलं हे रूप पाहून त्यांना फार आश्चर्य होतं या गोष्टींचं. The tower आलेला आहे, डेथ आलेला आहे. ही कार्ड्स असे आलेली आहेत ना की तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या बाबतीत, पैशांच्या बाबतीत, नात्यांच्या बाबतीत, म्हणजे खूप तुमच्या पुढे अडथळे आणले, खूप संकट आली तुमच्या पुढे, खूप वेदना आल्या, तुम्ही होरपळून निघाला या नात्यामधून. तुमचं आपण असं म्हणतो की एखाद्याचा परिवार तुटला, एखाद्याचं घर तुटलं, तो त्याच्यामधून होरपळून बाहेर पडला तो. असं इतके स्ट्रॉंग एनर्जी, खूप चांगलं चाललेलं असतं, अचानक काहीतरी घडतं आणि पण ते अचानक घडलेलं असं असतं की त्यांनी तुमचं पूर्ण आयुष्य हादरवून टाकतं. ती व्यक्ती, ती घटना तुमच्या आयुष्यात पूर्ण उलथापालथ, खूप हलवून हादरवून सोडतं, इतकं आयुष्य हादरवून सोडतं, इतकं नुकसान करून जातं सगळ्या बाबतीत. स्ट्रॉंगली एनर्जी आहे. पैशांच्या बाबतीत सुद्धा खूप तुमचं नुकसान झालंय, भावनिक मानसिक तर आहेच, संपवून टाकलं होतं तुम्हाला, पूर्ण संपवून टाकलं होतं सगळ्या बाजूनी, इतकं हातबल केलं होतं की आता सगळं संपलंय. तुम्ही अशा ह्याच्यामध्ये होता की सगळं संपलंय, सगळं नष्ट झालेलं आहे. असं नष्ट झालंय की ते परत नीट होणारच नाही. या ह्याला लेवलला म्हणतो ना की माणूस त्या एका परिस्थितीत जातो की त्याला सगळं संपलेलं दिसतं, सगळं उद्ध्वस्त झालंय, आता काहीच होणार नाहीये, संपलं माझं आयुष्य, मी काहीच करू शकणार नाही, या एनर्जीमध्ये त्यांनी तुम्हाला सोडलं होतं. पण त्या अवघड कठीण प्रसंगातून आपल्या दोन एनर्जीज अशा आलेल्या आहेत. तीन स्त्री व्यक्तिमत्व, पुरुष व्यक्तिमत्व. आजच्या तिन्ही रिडिंगमध्ये हे दोन्ही व्यक्तिमत्व आलेलं आहे. दोन्ही व्यक्तिमत्वांना दुःख आहेत, वेदना आहे तुमच्या आयुष्यात. जे पुरुष व्यक्तिमत्व आहे त्यांच्या आयुष्यात अशी स्त्री आहे की त्यांनी तुम्हाला कमिटमेंट दिली होती पण ती केली नाही आणि त्याचा त्यांना आत्ता पस्तावा होतोय. ज्यावेळेस तुम्ही एका स्ट्रॉंग तुमचं आत्ता व्यक्तिमत्व झालंय, अनुभवी व्यक्तिमत्व एकदम स्ट्रॉंग, आत्ता सगळं आहे तुमच्याकडे, अनुभवाची शिदोरी की ज्या ज्या वाईट कठीण प्रसंगामध्ये त्यांनी तुम्हाला टाकलं होतं ना, त्याच्यातून बाहेर पडताना तुम्ही जो संघर्ष केला आहे त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी पूर्ण संपवून टाकलं होतं तुम्हाला, अंतर्बाह्य सगळं डेथ सगळं संपवलं होतं. पण नेहमी लक्षात ठेवा, जिथे एखादी गोष्ट संपते, एखादा पर्व जिथे संपतो तिथूनच नवीन सुरुवात होते. खूप स्ट्रॉंग. या अडचणीच्या दिवसातून बाहेर पडताना आत्ताचं तुमचं इतकं स्ट्रॉंग व्यक्तिमत्व झालंय, आत्ता तुमच्याकडे भरपूर अनुभव आहेत. तुमचं व्यक्तिमत्व सगळ्यात महत्त्वाचं आत्ता कसं झालंय सांगू, ठीक आहे. ज्यावेळेस माणसं माणूस म्हणजे स्त्री पुरुष कोणी असो, ज्या संघर्ष करतात, आपलं कुटुंब असतात, जबाबदाऱ्या असतात, काही कर्तव्य असतात, ती पार पाडायची असतात, माणूस शांत बसत नाही, झालेलं आर्थिक नुकसान भरपाई करण्यासाठी तो काम करतो, त्याच्यातून बाहेर पडतो. मग ते एक स्थैर्य तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आणलं, तुम ती तुम्ही ती नुकसान भरपाई तुम्ही तुमच्या कष्टाने केली ती, आणि हे करत असताना त्याच्यातून बाहेर येताना तुम्हाला खूप अनुभव आले. तुमच्या आयुष्यामध्ये अशी लोकं तुम्हाला भेटत गेली, तुम्हाला त्याची जाणीव झाली. आत्ताचं तुमचं व्यक्तिमत्व इतकं स्ट्रॉंग झालंय ना की कोणती व्यक्ती कुठल्या उद्देशाने तुमच्या आयुष्यात येते, म्हणजे तिचं काय उद्दिष्ट आहे तुमच्या आयुष्यात यायचं, एखादी वाईट विचार, वाईट नजर किंवा एखादं काम करून घ्यायचं, काही तिचं हेतू आहे कुठला तरी, त्याच्यासाठी ती तुमच्याकडे येते. ह्या सगळ्याचा अनुभव आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आत्ता इतकं स्ट्रॉंगली व्यक्तिमत्व दाखवतंय की तुम्ही माणूस ओळखायला शिकलेला आहात आणि तुम्हाला हे आता कळून चुकलंय. तुम्ही आत्ता या स्टेजला आहात की तुम्हाला माहिती आहे की मला कुठे जायचंय, मला नकारात्मक एनर्जीकडे जायचंय का मला सकारात्मक एनर्जीकडे जायचंय, मला माझा स्वतःचा विकास करायचा आहे, मला एका माझ्या वेगळ्या हुद्द्यावर, वेगळ्या पोझिशनवर मला ठेवायचं आहे. आहातच तुम्ही आत्ता तिथे. काही जणांची अजूनही त्या दृष्टीने वाटचाल चालू आहे, पण आहे तुमचं व्यक्तिमत्व अतिशय स्ट्रॉंग झालेलं आहे. आत्तापर्यंतचे अनुभव तुमच्या पाठीशी आहेत. आता तुम्हाला असं झालंय की नाही, आता मी पहिल्यासारखा राहिलेलो नाही किंवा मी पहिल्यासारखी राहिलेली नाही. कोणत्याही व्यक्तींनी माझ्या आयुष्यात यावं, भुरळ पाडावी आणि मी त्याला भुलून जावं, आता ते व्यक्तिमत्व तुमचं नाही.
खूप अनुभवी स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहात. तुम्हीच आता असे बनलेले आहात ना <clears throat> की तुम्ही तुमच्या अनुभवाने आता दुसऱ्यांना सांगता, नाही हे असं नाही करायचं, हे असं नाहीये. एक म्हणतो ना की एखादा गुरु एखाद्या शिष्यांना कसं त्याचे अनुभव शेअर करतो किंवा शिकवत असतो, थोड्याशा त्या लेवलमध्ये तुम्ही आहात. एक वेगळी ताकद आहे, एक वेगळी ऊर्जा आहे. आणि हो, आई भवानीची तर स्ट्रॉंगली म्हणजे ती एक शक्तीच त्यांनी तुमच्या हातात दिलेली आहे. ज्यावेळेस निसर्ग, ब्रह्मांड तुम्हाला ताकद प्रदान करतं, तुम्हाला ताकद देतं लढायची, ते साथ देतात तुम्हाला लढायची, त्यावेळेस हे असं व्यक्तिमत्व तयार होतं. हळूहळू तुमची ग्रोथ होतीये आता समृद्धीच्या दिशेने, दोन्ही प्रकारे होतीये तुमची समृद्धी. हळूहळू जे काही आर्थिक नुकसान तुमचं झालेलं आहे तेही तुम्ही तुमच्या कष्टाने, तुमच्या कर्माने तुम्ही ते भरून काढताय. ते अनुभव आहे तुमच्या पुढे आत्ता. आणि असं एक म्हणतो ना की तुमच्या हातात आत्ता ती ताकद आहे की आता कुठल्याही व्यक्ती समोर आल्या ना तरी जे तुम्ही म्हणाल, आता तुमची सत्ता, जे तुम्ही म्हणाल तेच तुमच्या आयुष्यात होणार. इतकं स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आता तुमचं आहे. आणि हेच व्यक्तिमत्व बघून मला आता एक सांगा की ज्यांनी ज्यांनी तुमचं आयुष्य संपवलं, खूप मानसिक वेदना दिल्या, आर्थिक नुकसान तुमचं केलं, तुम्हाला पूर्णतः संपवून टाकलं की तुम्ही उभंच राहू शकत नाही, त्या परिस्थितीतून बाहेर येऊन तुम्ही जर या एनर्जीमध्ये जात असाल तर कुठला माणूस आश्चर्यचकित होणार नाही. आत्ताचं रिडिंगचं उत्तर आहे, एक तर तुमचं व्यक्तिमत्व ह्याच्यात आलेलं आहे, स्ट्रॉंगली व्यक्तिमत्व आलेलं आहे की परमेश्वराचे मी आभार मानते, धन्यवाद. याच एनर्जीमध्ये राहा, अशीच स्वतःची वाढ करत राहा. सेल्फ लव्ह, सेल्फ रिस्पेक्ट आणि तुमची समृद्धी याच्याकडे फक्त फोकस करा आता. मग ती व्यक्ती, ते नातं नाही, तो विचार करायचा नाही. गेलेला पास्ट, गेलेला भूतकाळ ह्याच्याकडे वळायचं नाही. आत्ता ज्या एनर्जीमध्ये तुम्ही आहात त्याच एनर्जीमध्ये राहा. त्या एनर्जीमध्ये तुम्हाला पुढं कसं जाता येईल याचाच विचार करा. तुमचे काही फॅमिली मेंबर्स आहेत, हो तुमच्याच फॅमिलीतले काही मेंबर्स आहेत की त्या लोकांना खटकतंय तुमचं असं व्यक्तिमत्व झालेलं. दुसरं एक आहे की तुमची जी प्रिय व्यक्ती आहे, जी तुम्हाला कमिटमेंट देऊन तुम्हाला बाहेर पडलेली आहे, त्या व्यक्तीला सुद्धा हे थोडंसं आश्चर्य किंवा एक खटकणारं आहे की काय व्यक काय झाली आता ही किंवा काय झालाय आता हा. आणि थर्ड पर्सन, थर्ड पर्सन म्हणजे अशी व्यक्ती की जी कारणीभूत असते तुमच्यामध्ये दुरावा येण्यासाठी. असेही अशाही काही व्यक्ती आहेत तुमच्या आयुष्यात की अशा त्या व्यक्ती अशा असतात ना की त्यांच्या आयुष्यात काय चाललंय, त्यांनी काय काम करायचंय, तिथं काय चाललंय, तिकडं त्यांचं लक्ष नसतं. ते काय तिकडं चाललंय ते चालू दे, त्यांचं त्यांना काहीच पडलेलं नसतं. तुमच्या आयुष्यात काय चाललंय हे जास्त त्यांना महत्त्वाचं असतं. अशा ज्या व्यक्ती आहेत आहेत तुमच्या आसपास अशा व्यक्ती, अशी निगेटिव्ह एनर्जी तुमच्याबरोबर आहे, त्यांना पण त्याचं आश्चर्य होतंय. आणि ह्या स्ट्रॉंग एनर्जीमध्ये राहा. चारी दिशांनी म्हणजे एक सक्सेस म्हणतो ना आपण, विजय असतो, विजयी ध्वज आहे. संपूर्ण नकारात्मक ऊर्जेवर असो, सकारात्मक असो, नकारात्मक दोन्ही ऊर्जा, ती लोक तुम्हाला माहिती आहे आता की यांच्यावर कसा विजय मिळवायचा, कशी मात करायची, कसं लढायचं या एनर्जी बरोबर, सकारात्मक ऊर्जा घेऊन पुढं कसं जायचंय, नकारात्मक ऊर्जा कशी दाबून टाकायची, असं स्ट्रॉंग व्यक्तिमत्व तुमचं झालेलं आहे. याच व्यक्तिमत्वाने पुढे चालत राहा. अतिशय सुंदर एनर्जी. आई भवानी, आई जगदंबा ती ताकद तुम्हाला देत राहो, ते बळ तुम्हाला देत राहो. याच एनर्जीमध्ये तुमच्या आयुष्यात समृद्धी, संपत्ती, विपुलता, मानसिक शांत, मानसिक स्वास्थ्य तुमच्या आयुष्यात राहो. आणि जी तुमची स्वप्न आहे, जे तुमच्यासाठी योग्य आहे, जे तुमच्यासाठी पात्र आहे, अशा व्यक्ती, अशी कामं, अशा एनर्जीज तुमच्या आयुष्यामध्ये येत राहो, हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना.